जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 106वा पाहणार आहोत. बरी स्नान संध्या करी एक निष्ठा, विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा, दया सर्वभूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला. जय जय रघुवीर समर्थ. कर्म तीन प्रकारचे आहेत. एक नित्यकर्म, दुसरे नैमित्तिक कर्म आणि तिसरे काम्यकर्म. आता नित्यकर्म म्हणजे काय, तर जी कर्मे रोज सातत्याने करायची असतात अशी कर्म म्हणजे नित्यकर्म. शास्त्रांनी 6 प्रकारची नित्यकर्म आपल्याला सांगितलेली आहेत. स्नान, संध्या, जप, देवपूजा, वैश्वदेव आणि अतिथी सत्कार. या नित्यकर्मामुळे आपल्याला एक प्रकारची आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त होते. तसेच आपलं मन दिवसभर प्रसन्न राहतं आणि आपला उत्साह वाढत राहतो. दुसरं आहे नैमित्तिक कर्म. हे कर्म काही सणावाराच्या निमित्ताने किंवा काही विशेष पर्वाच्या निमित्ताने केले जाते. तिसरं कर्म आहे काम्यकर्म. हे कर्म काही विशेष कामनापूर्तीसाठी केले जाते. अशा प्रकारे ही तीन प्रकारची कर्मे आहेत. या श्लोकामध्ये समर्थांनी आपल्याला नित्यकर्माविषयी सांगितलेले आहे. समर्थ म्हणतात, बरी स्नान संध्या करी एकनिष्ठा. काय म्हणतात समर्थ? स्नान आणि संध्या ही दोन कर्म तुम्ही नेमाने आणि एकनिष्ठेने करा. स्नानाने काय होते, तर शरीराची बाह्य शुचिता होते आणि संध्येने मनाची शुचिता होते. काही जण तर त्रिकाल संध्या करतात. संध्येमध्ये आपण काही मंत्र म्हणतो, त्या मंत्र म्हणण्यामुळे आपले मन पवित्र आणि प्रसन्न होते. पण समाजामध्ये अशीही काही माणसे असतात ज्यांना स्नानाचा कंटाळा येतो. ते रोज स्नान करीतच नाहीत. काही जण तर गमतीने असं म्हणतात की आज आम्ही आंघोळीची गोळी घेतली, म्हणजे आंघोळीला सुट्टी.
स्नान संध्या केल्याने काय होते तर आपल्या देह, बुद्धी, मनावर एक प्रकारचा तो संस्कार होतो. त्या संस्कारातूनच आपलं जीवन घडत असतं. म्हणून स्नान संध्या हे कर्म तुम्ही निष्ठेने करा असे समर्थ आपल्याला आवर्जून सांगत आहेत. पुढे समर्थ म्हणतात, विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा. काय म्हणतात समर्थ की आपलं हे जे मन आहे ना, हे अत्यंत चंचल आहे. अशा चंचल मनाला स्थिर करण्यासाठी त्याला विवेकाने आवर घाला. समर्थांनीच अजून एका ठिकाणी म्हटलेलं आहे की चंचल हे मन लावा हरिनामी, तेने तो विसावा होई जीवा. मनाची चंचलता जर कमी करायची असेल तर ते मन हरिनामाकडे वळवा, नित्य नामस्मरण करा, त्याने मन एकाग्र होण्याला मदत होते. आपलं हे चंचल मन नको जिथे जायला ना तिथे जातं, नको ज्या विषयाचं चिंतन करायला त्याच विषयाचं चिंतन करतं आणि मग आपलं ते मन, समर्थ म्हणतात की त्या चिंतनाने कसे होते, भ्रष्ट होते. भ्रष्ट म्हणजे वाईट विचारांनी बिघडते आणि भ्रष्ट मनाने परमार्थ घडत नाही. भगवंताला प्राप्त करण्यासाठी मन हे निर्मळ, पवित्र, स्वच्छ पाहिजे आणि त्याकरता आपण या मनाला विवेकाने आवर घालावी. हे मन जे विषयामध्ये अडकले आहे, विषयांच्या मागे सतत धावत आहे आणि दुःखी होत आहे, अशा मनाला या विषयातून काढून भगवंताकडे लावावे. त्या मनाला नामस्मरणाची गोडी लावावी. पुढे समर्थ म्हणतात, दया सर्व भूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला. समर्थ म्हणतात, माणसाच्या अंतःकरणात दया, क्षमा, शांती असली पाहिजे. आपल्या मनात सर्व भूतमात्रांविषयी प्रेम असले पाहिजे आणि आपलं हे प्रेम स्वार्थी नसावं, तर ते प्रेम हे निस्वार्थी असावं. कारण भगवंताला निस्वार्थपणाने केलेले प्रेमच आवडते. सतत भगवंताची भक्ती करत राहिलं की मन निस्वार्थी व्हायला मदत होते. त्यामुळे मग मनाला एक आत्मिक समाधान प्राप्त होते.
असे आत्मिक समाधान प्राप्त होण्यासाठी आणि आपल्या अंतःकरणामध्ये भक्तीचा उदय होण्याकरता आपल्याला आपले नित्यकर्म हे मनापासूनच करावे लागेल. चंचल मनाला विवेकाने आवरावे लागेल आणि आपल्या मनावर जे संस्कार होतील त्यामुळे आपले मन हे क्षमाशील होत जाईल आणि त्या संस्कारी जीवनाकडनं आपलं कार्य, आपलं नित्यकर्म हे व्यवस्थित होईल, असे समर्थ आपल्याला या श्लोकामध्ये सांगत आहेत. काय म्हणतात समर्थ? बरी स्नान संध्या करी एकनिष्ठा, विवेके मना आवरी स्थानभ्रष्टा, दया सर्वभूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला. जय जय रघुवीर समर्थ.